मी काल रात्री परत एक ट्विट केलंय मुळाच्या उत्तरानंतर की त्यांनी गुन्हे म्हणतोय की माझ्यावरती कुठलेही गुन्हे नाही येत पुरावे सगळे दाखवतो मी ट्विट केलंय बघा माझं निवडणुकीतलं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र माझ्यावर जे गुन्हे ते दाखवले आणि त्यांनी काल जायचं की माझ्यावर काही गुन्हा नाही मग आता ते काय म्हणतात कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा तर जे जे कागद ते पुरावे येतोय ते नाहीच म्हणतात आता शेवटी त्यांच्या हाताने त्यांनी सही केलेलं जे प्रतिज्ञापत्र निवडणुकीमध्ये त्यातच पाच सहा मुलीत दिसतात जे दलित वस्तीमध्ये जाऊ त्यांनी एक स्वच्छता ग्रह पाडलं आणि दलितांना बिल्डरांसाठी काम करताना ते चित्र जनते जे समोर त्यांनी मी नाही हे दलित वस्ती मधला स्वच्छता ग्रह पाडून बिल्डरला कसा लाभ होईल हे काम त्यांनी केलेलं आहे आणि जैन मंदिराच्या बाबतीत मी बोलतोय आता हा विषय वेगळा पण त्यांनी जर ठरवलंच नाही पाडा केला नाही नाही म्हणत असेल तर समाजात आणि जनतेला कळतं आणि त्यांच्या पक्षातल्या मान्यवरांना कळतं की हे बिडलर रांच्या पायी आपली निष्ठा कशी वाहिली हे सगळं उदाहरण आपण पुणेकरांनी बघितलंय कालच जैन धर्माच्या त्या जागेवर काही <laughs> शासकीय लोक गेले होते तिथले साधू ज्या तळमळीने त्या ते त्यांची बाजू होते की तुमचं कधीही चांगलं होणार नाही तुमचं कल्याण होणार नाही कारण तुम्ही समाजाची जागा अडपली आणि जे गोखले नावाच्या बिल्डर आहे त्याचा जप्तर मोहोळ सारखा घेतात माझा मित्र आहे माझा मित्र आहे माझा मित्र आहे पण ज्या जैन धर्माने तुम्हाला लाखो मतं या पुण्य दिलीत त्यांच्याबद्दल ब्रह शब्द सुद्धा हे काढत नाही म्हणजे याचा अर्थ की ते बिल्डर दार्जिन आहेत आणि बिल्डरांना लाभ देणार आहेत आणि त्यांच्यावरचे केसेस ते बिल्डरांच्या बिल्डरांच्या भल्यासाठी भांडवलशाही साठी काढलेलं जे आहे ह्याचा गुन्हा त्यांच्या दलित वस्तीत आठ वर्ष झालेला आहे आणि त्यांच्याच प्रतिज्ञापत्र आहे माझ्या प्रतिज्ञापत्रात त्यांचे गुन्हे नाहीत त्यामुळे जे बोलतात खरं बोलत बोलतच नाही खोटं बोलतात बोलता बोलता पण रेटून बोलतात इशारा इशारा देखील दिला आहे का आता पुढे अजून प्रकरण याच्यामध्ये जेवपर्यंत जैन धर्माच मंदिर दिमाखात उभं राहत नाही वस्तीवर बांधलं जात नाही तोपर्यंत माझा हा लढा चालूच जाणार आहे हला पुढे मला याच्यामध्ये कुठली राजकीय किंमत मोजायला लागली तर मी मोजायला तयार आहे आणि त्याची तयारी मी करून ठेवू तुम्ही दोन प्रकार जमिनीची बाहेर काढणार आहात आज सगळे मित्र परिवार बोलले त्यांच्यामध्ये आता काय बोलणार नाही तर दिवाळी वेगळी ठाऊन होऊ द्यापासून माझी मालिका चालू आहे देवेंद्र फडणवीस चालक राजकारणी आणि महाराष्ट्राचा कारभार बघतात ज्या त्यांना जैन धर्मांना दुखून जमणार आणि जैन धर्माने देशामध्ये त्यांना दे सर्व योगदान या पक्षासाठी दिलेलं हे काय मला सांगण्या इतपत आपण कोण नाही आणि मग जैन धर्मावर जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होत असेल संतोष होत असेल त्यांचे साधू तर छाती मारून घेतात इतकी वेदना या पुणेकरांना जैन धर्माला त्या मुरली मुलांच्या कृपती दिले त्याचा जा विचारण्यासाठी देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी बोलत असेल आणि थोड्या दिवसात देवेंद्र फडणवीस मला विश्वास आहे यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार के नाही हे मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की ते प्रामाणिकपणे जैन धर्मांची बाजू घेऊन ते जैन धर्मांना न्याय देतील असा मला लक्ष तुमच्यावरती शिवसेनेने महानगर प्रमुख ही जबाबदारी दिलेली आहे तुम्ही एकट्याच भाजपचे विरोध करताय पण लोकल स्थानिक पदाधिकारी तुमच्या बाजूने कुणी नाही असं चित्र दिसते पक्षामध्ये हे जे चित्र दिसत नाही चित्र वेगळे जे तिकडे चित्र उभं केलं हे सगळे आता का आपण तो शब्द बोलतो त्यांना सगळं वाक्य मला आता आठवत नाही पण ही जी सगळी लोक आता दिसतात हे निवडणुकीच्या तिकिरासाठी विडा लोकांना मदत करण्यासाठी आपलं जे काय आपल्यासाठी होणार आहे लाभ ह्या राजकारणातून ती लाभार्थी लोक लाभार्थी लोक तुमच्या पक्षातील लोक तुमच्या लाभार्थी लोकांची संख्या लोका। जास्त आहे पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगला कार्य करता हा माझ्या बाजूने आता तुमच्या पुढे येणार नाही सकाळी जैन धर्माच्या okay. लोकांना ना मला फेटा बांधला तुम्ही लढा आम्ही तुमच्या बरोबर आहे त्यांचा कलर रंग त्यांचा पुणेकर माझ्या बरोबर आहे तो पण मी लढणार आहे आणि छत्रपतींच्या पुण्यामध्ये मी जन्मलो हा मला सार्थ अभिमान आहे आज पुणेकर मान का व्हायना बोलून बोलायला सुरुवात झाली अनेक लोक बोलायला लागले काय लोक मोदी साहेबांकडे गेले काय न्यायालयात गेले पण हे जैन धर्मियांचं मंदिर आणि छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना घेऊन या पुण्यनगरी बसणं स्वराज्याची उभारली गेली त्या स्वराज्याच्या पुण्यनगरीमध्ये जर चुकीचे लोक धर्म अन्याय करत असतील तर ते त्यांना जर ते आपण त्याच्या बाजूने उभं आलो तर ते त्याच्यासारखं पाप आपलं होणार नाही म्हणून आपण कधी पुण्यनगरीच्या बाजूने लढणारा कार्य करता म्हणून आपली भविष्यात नोंद होईल आणि त्यासाठी आता आपल्याला काम करा आज़ी तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर भारतीय जनता पार्टी शिवसेना पुणेकर आहे सगळ्यांना माझं जे हे माझं तुम्ही पुणेकरांसाठी नाही हे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्या बरोबर आहे सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर आहे आणि जे आहेत ते मला पाठ माझ्याकडे सगळी यंत्रणा येते कुठनं तुम्हाला मी देतोय कुठनं ही सगळी माझी यंत्रणा खूप यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या हात आता दिलंय मी ते तुमच्याकडे पोहचवत सगळे सर्वच पक्ष आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पटलेली पुणेकरांना गुन्हेकरांना पडलेले आणि तुम्हाला पण तुम्ही राहून राहून शिवसेना शिवसेना विचारू नका हे सगळी यंत्रणा पोटन आणि तुम्ही काय येत आहे की एक सच्छ कार्यकर्ता बोलतोय तुम्ही काय तुम्ही दुसरे दुसऱ्याकडे का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखी जैन मंदिर आम्हाला पाहिजे जैन मंदिर दिवाळी